तर मित्रांनो, आज आपण अ, वाठार या मैदानात आलो आहोत आणि आत्ताच अ, आपला विदर्भाचा अ, खऱ्या अर्थाने पळणारा जो नंदी आहे अ, महाराज, तो पण या मैदानात दाखल झाला आहे. आपल्यासोबत अ, त्याचे मालक सुद्धा आहेत आणि सुट्टी मेकर निखिल शेट आहेत.
मालक नाही, मालक नाही, गुड मॉर्निंग.
पण मालक, तुम्हाला गुड मॉर्निंग. तर अ, काल खऱ्या अर्थाने गाडी एक- एक नंबर चांगली पळाली. निखिल शेट आपल्या आपल्यासोबत आहेत. काल अ, सुट्टी तुम्ही केली निखिल शेट, काय सांगाल सुट्टीबद्दल?
नाही काय, चांगलीच पळाली गाडी. खायनंच मेन चांगला बैल गेला, त्यामुळे नाही काय गाडी खालनं जुळून पळाली. पुढं काय गाडी पळतीच पुढल्या रानाला.
नक्कीच गेल्या दोन मैदानात अ, पलटी मारली होती महाराजने, कारण त्याला इकडचा अनुभव नाहीये. पण अ,
नाही, बैल पण लागत नव्हता हो त्याला तसा, खाली वाईज घोटाळा व्हायचा त्यांचा सुट्टीला. पण नाही काय आता इथनं पुढं चांगला पळेल, नाही काय विषय.
आणि तुम्ही एक नामांकित सुट्टी मेकर आहे, तुम्हाला त्यांनी अगदी देवदूतासारखं बोलवून घेतलं आणि महाराज काल खऱ्या अर्थानं त्यासारखा पळा दाखवला काल त्याने.
हो, नाही धावला पळ, चांगला पळाला बैल, काय विषय नाही.
कसं काय एकदम म्हणजे खट्ट नियोजन होतं, कारण काय कारण बकासूर पण होता आणि महाराज अ, बकासूर
नियोजनच चांगलं होतं हो. त्या बैलाबरोबर पळायचं म्हणल्यावर काय सुट्टा आता गाडी काय लागते, एक नंबर करणार, तर काय विषय नाही.
महाराज तर तुम्हाला सुट्टी कशी वाटली? कारण की खूप साऱ्या कमेंट होते की महाराज जरा सुट्टीला गडबडतोय.
नाही काय काय व्हायचा, बैल व्हायचं मागं सुटतो सुट्टीला, मग बैलाचा मेळ लागत नव्हता. बैल सोडून व्हायचं पळायला लागतंय बैला संग, मग काय विषय होत नाही.
कारण काल अं, म्हणजे खरंच महाराजच्या म्हणजे टीम मध्ये सगळे आहेत, त्यांचं पण कौतुक केलं पाहिजे, कारण त्यांनी काल अं, दोन सलग मैदान तुम्ही मैदानात म्हणजे अं, महाराजनी लॉबी केली होती, पण काल कसं पळलं काय सांगाल?
बैल चांगला पळाला काल.
बरोबर, काल त्यानंतर दाखवून दिलं काल थोडक्यात की त्याचा खरंच पळ चांगला आहे. आणि कसं सांगाल ना, आज महाराज म्हणजे सेमीला पण आहे, किती तास सेमी महाराजची?
पाच नंबर.
बरं. अं, निखिल, तू काय सांगशील? कारण एक तू नामांकित सुट्टी मेकर आहेस, तुझं करावं तेवढं कौतुक करणे, कारण की त्यांनी तुझा विश्वास ठेवला आणि तू सार्थ केलास काल.
नाही, बैल आपल्याला म्हणजे माणसं बोलावते ते आपलं पण काम असतंय बैल खायनं नीट सोडणं. त्यांनी इतक्या विश्वासानं आपल्याला बोलावलंय म्हणजे आपलं काम पण आहे ना सोडणं. आणि त्यात आमचा माझा मित्र आहे सागर काळभोर, आम्ही दोघं कायम म्हणजे कंटिन्यू बैल सोडतो.
हा,
आम्हाला माणसं बोलावते ते चांगलं म्हणजे सुट्टी मेकर म्हणून आम्ही दोघं चांगलंच आहे. त्यामुळं
आणि आज तू सुट्टी मेकर म्हणजे आज तूच असणार ना?
हो, आम्हीच असणार आहे आज.
कारण की तुला फोन पण यांचे येत होते की आज तुम्ही त्या अं, दादा कसं पाहताय महाराजचं काल म्हणजे अक्षरशः बकासूर महाराज कसं काय नियोजन झालं होतं काल?
नाही नाही, येत होते येत होते, हो येत होते येत होते.
नियोजन आपल्या दादानंच केलं होतं, चांगलं नियोजन झालं होतं.
हम्म.
नियोजन केलं तर सागर दादानंच, त्यांचं फोनवर बोलणं झालं तर गाडी हाणूया म्हणून या मैदानाला.
बर.
ती काय गाडी पाहणारच होती, फक्त योगायोग जुळून यायला लागतो. नियोजन झालं, गाडी चांगली पडली. आता सेमी पाचव्या सेमीत पाच नंबरलाच गाडी आहे.
बरोबर, काल जरा पावसाने व्यत्यय आणला होता, पण गाडी खऱ्या अर्थाने पळाली होती.
हम्म पावसानं वाय जराशी व्यक्ती आणला, त्यामुळं आज घेतलाय त्यांनी सेमी फायनल आज घेतला.
आज मा- महाराज तुम्ही इकडेच कंटिन्यू पळवणार आहे?
नाही, तिकडे जाणार, आमच्या इकडे पण जाणार.
नाही, इकडे तिकडे येऊन जाऊन करणार.
एक दोन पाणी पडली की इकडे जाणार.
तुमच्याकडे सुट्टीला असा काही प्रॉब्लेम देत नाही महाराज, म्हणजे तुमची सुट्टी असंही नसतं का?
नाही, आमची ड्रायव्हरवरती राहते, झेंडीवरती नाही राहत.
त्यांच्याकडे ड्रायव्हरवर असतं आणि एक गाडी असते हो त्यांची.
ड्रायव्हर सांगेल तोपर्यंत बैल, एक गाडी राहते
एक गाडी.
आपल्या इकडे आठ नऊ गाड्या राहत्या, त्या टाइम नाही असतो भरपूर.
आणि टाईम भरपूर राहतो ना, जोपर्यंत बैल जुळत नाही तोपर्यंत सुट्टी ड्रायव्हर आकार देत नाही.
काल तुम्हाला काय वाटलं होतं ज्यावेळी म्हणजे आता सुट्टी चेंज केला, तुम्हाला काय वाटलं होतं म्हणजे एकंदरीत?
वाटलं काही नाही आहे, आपलं बैल काय होतं, नवीन माणसानं धरले की मांग मांग सरतं, त्याच्यामुळे मीच बैल धरायचो.
बर.
पण आपण नवीन असल्यामुळे इकडचं काही ॲडजस्ट होत नाही आपल्याकडनं.
तुम्हाला इकडे ऍडजस्ट हा हा
होतं पण ह्या बैलाचं नाही होत. त्याला ब- काय करणं पडतं, थोडं त्या पट्टी राहते ना आपली तळातली, मागं उभं करणं पडतं.
हा.
मग तुमच्या इकडचे काय करते, समोर बैल घेते, समोर बैल घेते, त्याच्यामुळे आपलं बैलाचं एवढं काही इकडे जमत नाही.
नक्कीच नक्कीच दादा. अं, आज खऱ्या अर्थानं बकासूर सोबत एक चांगला अं, गट काढलाय त्यांनी. अं, कसं पाहताय पुढचं, म्हणजे बकासूर त्याचा पळ काय सांगाल बकासूरच्या बद्दल?
बकासूरचा पळाचा विषय नाही आहे काही, बकासूर पळणार बैल आहे.
नक्कीच अं, जास्त काही वेळ घेत नाही. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या सेमीसाठी आणि फायनलसाठी. धन्यवाद निखिल. अं, खूप सारं अं, त्यांना तो विश्वास दाखवून सार्थ केला त्यांचा तो विश्वास. अं, नक्कीच तू पुढे असं सुट्टी मेकर चांगलं काम करशील, तुला ही शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.